यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पाशा पटेलजी साहेब यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. जोरदार ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. यांच्या
चला साहेब, चला साहेब, आपण दोघं. हा, हे आम्ही दोघ. अरे ते नको.
ए फावडा आण ना.
हे फोटो काढा रे कोणतर.
ओके, एक मिनिट हा. ओके.
त्याचबरोबर सर्वांनी आवाहन केलेलं आहे की आपल्याला त्या लेबरवरती मिळते.
एवढी चांगली माती कुठून आणली?
त्यामुळं प्रत्येक गाव कमिटीने जर स्टेजवर येऊन या ठिकाणी
असं आहे का?
करणार आहोत याची इत्यंभूत माहिती तिथे आली पाहिजे. त्या फॉर्ममध्ये गाव कमिटीला जे फॉर्म आम्ही दिलेले आहेत त्या फॉर्ममध्ये क्षेत्र लागवडीसाठी लागवड करणार आहोत ते क्षेत्र.
आलेले आहेत. तर मी आपल्या श्रमजीवी संघटनेच्या महिला कार्यकर्त्या गुलाबताई मस्कर सत्कार करायचा आहे.
वाजली. काय खेळ आहे हे? बांबू लागवड का करायची आहे ते जरा समजून घ्या. तुमच्या भागात काय पिकतं? तुम्ही शेतीत काय करताय आता? तहसीलदार साहेब, पेन कसलं बघा. हे हे कवर बघा, असलं कवर हे ठेवायला. त्याच्यानंतर मग आहे कॉफी प्यायचं. हे फक्त कॉफीच पिताय, ते दुसरं काही घातलं की उकडतं. टावेल आहे इथं. तुमच्यापैकी कोणतरी एक जण एक चांग एक सांगा बरे, कसलं आहे हे? कसं आहे? त्याला वाटलं जादूच आहे का की?
अंगावर पुसायला एकदम मऊ मऊ एकदम चांगलं वाटतंय.
हा, बांबूच स्पीकर आहे माझ्यापाशी बांबूच. हे स्पीकर मध्ये जर तुमचा मोबाईल ठेवला, कव्हर बांबूच आहे, मधले पानं बांबूचे आहे, पेन बांबूच.